नमस्कार मंडळी, मी विशाल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. आणि आता आहे बिग बॉसचा एलिमिनेशनचा आठवडा आणि या आठवड्यामध्ये एलिमिनेशनसाठी आहे अंकिता प्रभू वालावलकर. मला नाही वाटत की अंकिता ह्या घराबाहेर जाईल. ती ज्या पद्धतीने खेळली पहिल्या आठवड्यातच तिने आपली कॅप्टन्सी घेतली आणि ज्याप्रमाणे ती स्वतःला सेफ करते आणि तिचा फॅन फॉलोईंग पाहता ती नाही जाऊ शकत बाहेर. दुसरी आहे निक्की तांबोळी. जर निक्की गेली तर बिग बॉस कोण पाहणार हा मोठा प्रश्न आहे. कारण की निक्कीने आता संपूर्ण महाराष्ट्रभर स्वतःचं नाव तयार केले. बाई हे आता सगळीकडे ऐकायला मिळते, त्यामुळे निक्की नाही जाऊ शकत. तिसरा आहे तो आपला शकुनी मामा अभिजित सावंत. अभिजित सावंतनं ज्याप्रमाणे स्ट्रॅटेजी केली, त्यानं तो एक ग्रुप फोडला, त्यानं निक्कीबरोबर टायअप केलं आता, त्यामुळं तो गेममध्ये कंटिन्यू राहणारच. ज्याप्रमाणे दोन नॉमिनेशनमध्ये तो वाचला आहे, तो परत वाचणार. आता सगळ्यात जास्त शक्यता आहे जी व्यक्ती बिग बॉसच्या घरातून जाऊ शकते ती आहे वर्षाताई उजगावकर. कारण की त्यांचा असा सेपरेट असा काही गेम नाही आहे, फक्त त्या निक्कीच्या विरोधात थोडा स्टँड घेतात इतकंच आहे. बाकी त्यांचा असा स्वतःचा असा काही गेम नाही आहे, त्यामुळं त्यांचं नॉमिनेशन या आठवड्यात होईल असं मला वाटतं. तर कमेंटमध्ये नक्की कळवा.